S Y B A I K S प्रथम सत्र निवडक गोष्टींच्या गुहेत सहा पॉईंट पाच बंडूचं चातुर्य ही कथा आपण बघूया. वडगावात एक मोठा वाडा होता. वाड्यातील बिऱ्हाडात चार मुलगे होते. रा राजू, संजू, अंजू, अजू, बंडू ही त्यांची नावं. रामराव त्या वाड्याचे मालक. त्यांना मूलबाळ नव्हतं. ते फार मायाळू होते. मुलांना ते कधी खाऊ देत, कधी पैसे देत. एकदा ते गावाला जायला निघाले. ते तीन महिन्यानंतर परत येणार होते. त्यांनी मुलांना जवळ बोलवून म्हटलं, राजू, संजू, अंजू, बंडू इकडे या. मी तुम्हाला दहा दहा पैसे देतो. त्या पैशांचा उपयोग तुम्ही कसा करता पाहू. मी आता गावाला जाऊन तीन महिन्यानंतर परत येईन. त्यावेळी मला भेटा आणि सांगा. मुले पैसे घेऊन नाचत आपापल्या घरी गेली. प्रत्येकाने आपल्याला दिलेल्या पैशांचा उपयोग निरनिराळ्या प्रकारे केला. तीन महिन्यांनी रामराव गावाहून परत आले. त्यांनी सर्व मुलांना जवळ बोलवलं. प्रत्येकाला दहा पैशांचा उपयोग कसा केला याबद्दल विचारलं. राजू म्हणाला, तुम्ही दिलेल्या पैशांचा मी एक रबरी फुगा आणला व तो फुगा घरात अधांतरी टांगून ठेवला. दुपारी फाट असा आवाज होऊन फुगा फुटून गेलो गेला. संजू म्हणाला, त्या दहा दहा पैशांची मी बोरं आणली. ती माझ्या भावंडांना दिली व स्वतः खाल्ली. अजू म्हणाला, तुम्ही दिलेले सर्व पैसे मी पेटीत जपून ठेवले आहेत. रामराव बंडूला म्हणाले, बंडू, तू सर्व पैसे चट्ट केलेस वाटतं. बंडू म्हणाला, नाही, मुळीच नाही. रामराव म्हणाले, मग सांग ना, तू तुझ्या पैशांचं काय केलंस? बंडू म्हणाला, मला दिलेल्या दहा पैशांची मी घेवड्याचं बी आणलं. प्रथम परसातील एका बाजूची जमीन कुदळीने खोदली, ढेकळे फोडून साफ केली, वाफा तयार केला, त्यात सरी पाडल्या व घेवड्याचं बी पेरलं. वाफ्याला दररोज पाणी घातलं. बीपासून वेल तयार झाले. दोन महिन्यांनी वेलाला शेंगा लागल्या. ते शेंगा काढल्या. थोड्या शेंगांची भाजी करून खाल्ली. राहिलेल्या शेंगा विकल्या. त्याचा एक रुपया आला. असं म्हणून बंडूने खिशातून एक रुपयाची नोट काढून ती रामरावांना दाखवली. रामराव म्हणाले, शाबास बंडू, शाबास, तू पैशांचा चांगला उपयोग केलास. त्यांनी बंडूच्या हुशारीचं कौतुक करून त्याला चांगलं बक्षीसही दिलं.